या बातमीचे प्रायोजक आहेत कुडलचे पाटील बंधू यांचे निसर्ग हुरडा पार्टी. ठिकाण संगप्पा पाटील यांचे फार्म हाऊस, श्री संगमेश्वर मंदिर परिसर शेजारी, हत्तरसंग कुडल, तालुका दक्षिण सोलापूर. संपर्क शहाण्णव पासष्ट पन्नास चव्वेचाळीस अठ्ठ्याण्णव. भवानी पेठ येथे येरटे परिवाराच्या वतीने मानाच्या दुसऱ्या नंदी ध्वजाचे पूजन. ग्रामदैवत सिद्धारामेश्वर यात्रेतील मानाच्या दुसऱ्या सराव नंदी ध्वजाचे विधिवत पूजन भवानी पेठेतील शिवानंद इरटे परिवाराच्या वतीने एकदा भक्तलिंग हर्र बोला हर्रच्या गजरात करण्यात आले. यावेळी उपस्थितांना महाप्रसाद देण्यात आले. या प्रसंगी बसवराज करजगीकर, आनंद पाटील, मानकरी श्रीशैल शेटे, गणेश वनारोटे, अनंत अंजिखाने यांच्यासह नंदी ध्वजधारक उपस्थित होते.
सोमेश्वर महाराज की जय, नागनाथ महाराज की जय, तुळजा भवानी माता की जय, शिवयोगी सिद्धरामेश्वर महाराज की जय. जया जय नमः पार्वतीपते शिवहर महादेवं. ओम नैवेद्यम.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच Maharashtra sukhdev news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच Maharashtra sukhdev news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.